आमच्या मॅमच्या घरी आहे ना एवढा मोठा वॅसलीनचा डब्बा आहे, एवढा
वॅसलीनचा ह्यांच्या मॅमच्या घरी एवढा मोठा वॅसलीनचा डबा आहे.
एवढा मोठा.
ट्युशनच्या का? ट्युशनच्या का बाबू?
हा.
अच्छा,
कशाला एवढा मोठा काय करतात ते?
मग हाताला लावायला, तोंडाला लावायला, सगळीकडे
No no no.
तोंडाला वॅसलीन लावतात ना.
लावायला.
हो, खरंय तुझं, खरंय.
तर हाय, हॅलो, नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचं लुक बघून तुम्हाला वाटलंच असेल की आम्ही चाललोय कुठेतरी हिंडायला. तर आता वाजलेत रात्रीचे 9:30.
शिरमाला
झालं काय की शंभुचं खूप चाललेलं आज पूर्ण दिवसभर, म्हणजे खूप दिवस झालं त्यांनी बर्गर वगैरे फ्रेंच फ्राईज नाही खाल्लं. बघितलं तर खातो एक दोन खास, पण त्याचं खूप दिवस झालं चाललेलं की खाऊयात खाऊयात म्हणून मग आम्ही फायनली आता रात्रीच्या 9:30ला निघालोय. माहित नाही पोचायला 10 वाजतील I think so, आहे की नाही? तर आता बघा आम्ही की कुठं जाणार आहे आणि काय खातोय आणि शंभुला काय तिथं खेळायला भेटते की नाही माहित नाही.
15 मिनिटात पोचल. नाही भेटणार.
हा, कारण खूप लेट झालाय ना, एवढा लेट तर कोण नसणार आहे.
नाही, असलं तरी पण नाही भेटणार खेळायला.
असू द्या, मला खायचं.
असू दे, मला खायचंय फक्त. तर चला तर मग असंच पुढे कंटिन्यू बघा. चलो आलो फायनली, सगळे लोक घरी चाललेत आणि आम्ही चाललोय वरती. तर आता वाजले 10 रात्रीचे. निम्मी रात्र वरण भात आमचं नेहमीच आहे की नाही? ह्या पोरासाठी हिरो ह्याच्यासाठी आलाय फक्त, ह्याच्यासाठी. ह्यांनी लय नाटक लावलेलं, चल ना जायचंय जायचंय जायचंय, जाऊ ना जाऊ ना जाऊ ना करत हरामखोर आहे ते पोरगाला. अच्छा, इथेच म्हणत होतास का?
हा
ओके.
पप्पा, मी ह्याच मॉलमध्ये म्हणत होतो यायला.
आता म्हणतोय मी याच मॉलमध्ये म्हणत होतो यायला. हरामखोर. सुमसाम आहे because लय रात्र झाली आहे ना, आता 10 वाजले, त्याच्यामुळे एवढी काय गर्दी नाहीये. जर संध्याकाळच्या टाइमला आलं की गर्दी भेटली असती जरा, पण ठीक आहे, असंच ओके आहे की नाही? गर्दी नकोच आहे ना आपल्याला. कसला वास येतोय?
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्नचा वास येतोय. मग काय खायचंय तुला?
मला पॉपकॉर्न नाही खायचा.
मग काय खायचंय?
बर्गर.
हा, बर्गरवाला.
बर्गर.
बर्गरला झाले जरा क्राऊड कमी आज because रात्र झाली आहे. तर बर्गरसाठी आलोय खास एवढ्या लांब, आहे की नाही? कोंबडी कधी येणार आहे? झोप आली काय? अगो बाई, राहू दे, चला घरी. ओ शंभुला झोप आली, राहू द्या.
नाही
झोप आलेली ना आता?
जायचं का?
नाही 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 नाही
<laughs> खाण्यासाठी काय पण आहे की नाही, तेवढ्यासाठी घेऊन आलंय एवढ्या रात्रीचं, तेवढ्यासाठी घेऊन आलाय खास फ्रेंच फ्राईज.
नाही नाही.
बघितलं तर जरासंच खाणार, पण तेवढ्यासाठी किती त्याचं नाटक. तसं म्हणलं तर लय दिवस झाला, आपण लास्ट मम्मी परी आलेले तेव्हाच आलेलो आहे ना, त्याच्यानंतर नाही चालू इथं काय.
तेवढंच त्याला. बर,
महाबळेश्वरवरून मम्मी आणि परी आलेले, त्याच्यानंतर काय आम्ही आलोच नाही.
3-4 महिने होऊन गेले.
हा, 3-4 महिने होऊन गेले I think, श्रावणात काहीतरी आलेलो. हा, त्याच्यामुळं मग आलो, म्हटलं ठीक आहे.
<laughs> डोळे बघ डोळे.
तसं तर काय मी शंभुचा एवढा हट्ट पुरवत नाही, पाहिजे ती गोष्ट नाही भेटत त्याला, पण म्हटलं ठीक आहे एवढ्या वेळेस, आहे की नाही?
तर आता दिली ऑर्डर, माहित नाही किती वेळ लागतो. आता बरंच बसलोय तरी झालं मला वाटतं. हे गेले आता आणायला, बघू काय होतंय.
नाही.
फायनली फायनली भेटलं, फायनली भेटलं शंभुडी. शंभू तर उड्याच मारतो भेटलं म्हणल्यावर. हो हो, हवा हवा.
आता व्हेज साईडला.
तर बघा काय काय घेतलंय. फ्रेंच फ्राईज, सॉस, पेप्सी आणि दोन हे घेतलेत. एक चिकनचा बर्गर घेतला, एक व्हेजचा घेतलाय. मी व्हेजचा खाणार आहे, हे चिकनचा खाणार आहे, because आज आहे गुरुवार आणि मी गुरुवार स्वामींचा वार पाळते.
अरे सॉस बाकी.
गुरुवारचं नाही खात, मग हे दोघं हे खाणार आहेत. काय की नाही? हे आवडतंय का आता? हे हे असलं आवडतं का खायला? हा,
हे आवडतं का मम्माच्या हातचं?
हे आवडतं का? माझ्या हातचं चांगलं नसतं का? हरामखोर, घरी चल तुला दाखवते. जेवायला माग फक्त आता.
नाही मग.
तोंडात बसतंय का? तरी मोठा आ करते. तुमच्या बसतंय का तोंडात? बसतोय.
अख्खा बसेल.
<laughs> बोलायचं काय असतं, ठरवून बोलतो का आपण तरी काय?
निघायचं आहे ना आता.
सगळं बंद झालं, लाईटी बिटी बंद करायला लागले, तर आम्ही लास्टला चाललोय बाहेर. बघा वरती तर सगळं सुमसान झालं आणि तो बी घरी राहिला.
आणि ते आणि ब्लॉगसाठी माईक घेतला होता, त्याचा काय येऊ. तू कशी काय घरी राहील नाही?
अहो पण तुम्ही घेतलाय ना हौसेने, ऑर्डर केलाय, सो मग घ्यायचा. किंवा आपल्याला लागणारी गोष्ट आहे, कुठं बाहेर जाताना घेऊन जायची ती गोष्ट. तर बघा आलो मॉलमधून आलो आणि हे खाल्लं बर्गर बिर्गर. पण आता साहेबांचं परत चाललंय की मग अजून थोडीशी भूक आहे अजून, म्हणून मग ए नाटक नौटंकी वाय.
झोपला झोपला. <laughs> अरे नाटक बी कसलं भारी करते बघ ना.
तर आता घराच्या तेच तर <laughs>
हा, बघू परत एकदा. हा <laughs>
हरामखोरच आहे. तर घराच्या अगदी जवळ आलोय आम्ही आणि मग तिथं फालुदा खायला थांबलोय, जिथे करून आम्ही फालुदा तर
तुझ्यावरच गेलंय.
1
नाही, इथं आईस्क्रीमच खायला येतो. तो शंभूचं चाललं आईस्क्रीम खायची, पण म्हणलं नको आईस्क्रीम, यावेळेस फालुदा घेऊयात.
1 2 3 4 5 6 7 8
तर मग फालुदा खाणार आणि मग जाणार घरी. ह्या पोरांचं आज लय नाटक चाललंय आहे की नाही?
11.
आज आपण ह्याच्या नाचण्याने नाचलोय ना, हे करायचंय ते करायचंय. आणि आता वाजले 11:30, तर रात्रीच्या 11:30 वाजता आम्ही इथं बसलोय फालुदा खायला.
कधीतरी त्याच्या एकट्याच्या म्हणण्यानी म्हणून.
हा म्हणलं असू दे चला, प्रत्येक वेळेस आम्ही त्याला इग्नोर करत असतो, पण ह्या वेळेस ऐकलं.
अरे चम्मच एकच होय.
ओहो
त्याला चम्मच
शंभू घे रे चम्मच त्यांच्याकडून.
स्पून घे, एक चम्मच देतो ना, घे ना स्पून घे ते.
दादा चम्मच द्या. अहो सांडायला लागले, एवढं तर भरलंय.
हा बघ, हा बघ किती काय सांडते सगळं.
सांडतंय ते तर काय.
काय
घे खाऊन घे. काय
लय भरून दिलंय, लय भरलंय ते.
भरू दे की मग.
एक फोटो क्लिक करा बरं.
हे असं काय नाजूक बसावं जरा.
अहो ते सांगते म्हणून.
तू मुलगी आहे, तू तू नाजूक बसायचं असतं. आम्ही असं बसणार, असं फदाडक.
असं बसलं ते सांडेल ना, म्हणून मी तसं बसलाय. काय डोळा आत घालतो का काय माझा?
फोडून टाक, फोडून टाक तिचा डोळा. लय रागाने बघत असतो माझ्याकडे सारखा तो डोळा.
मी आणि रागानी शक्य आहे करावं.
हा शंभु फोडून टाक दोन्ही डोळे असे, दोन्ही डोळे काढ.
शंभु मम्मा कधी रागात असते का कधी?
असते असते.
मम्मा कधी चिडते का?
हा
तुला गोट्या खेळायच्यात का शंभु?
हा
तिचे दोन डोळे काढून त्याच्या गोट्या खेळ.
डायरेक्ट डोळ्यांच्या गोट्या. बरं चला मग, आता लय कंटाळा आल्या, वाजले 11:30 वाजून गेले. तर फालुदा बिलुदा खाऊन आलो मस्तपैकी. छान झाली ना आजची पार्टी?
हा.
हा शंभु एंड करणार आहे, चल ब्लॉगचा एंड कर, चल.
कमी आहे कम.
हे तर मला झोप आली.
हा तर आजचा ब्लॉग शंभुडी एंड करणार आहे.
हां हां चल बोल.
हा
कसा
काय पिलं?
इथपर्यंत.
इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल
हा
इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. असंच सपोर्ट करा, असंच आशीर्वाद द्या. भेटूया लवकर नवीन व्हिडिओ.
आणि शंभूने आज एंड केलाय त्याबद्दल प्लीज एक लाईक तरी करा शंभूसाठी, एक लाईक.
Bye bye
आणि विषय काय आहे?
bye bye.
हा बाय बाय केलं का बरं. विषय काय आहे, शंभुडी आहे ना खूप छान ब्लॉग, म्हणजे जेव्हा आपण मोबाईल म्हणजे ब्लॉग चालू नसतो ना त्यावेळेला तो माझी ऍक्टिंग करत असतो, हॅलो फ्रेंड्स नमस्ते याव तेव्हा असं, आणि फुल कॉन्फिडन्स मध्ये जसं की मी बोलत असते तसं तो बोलत असतो. पण जेव्हा आपण ब्लॉग ओपन होतो, कॅमेरा ऑन होतो, त्याला कळतं त्यावेळेला तो लगेच लाजायला चालू करतो आणि त्याचा आवाज पूर्णपणे डाऊन होता.
तेव्हा लाजायला सुरुवात.
असं आहे. तर आज शंभूसाठी आणि आमच्या पार्टीसाठी एक लाईक करायला अजिबात विसरू नका.
I.
तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप सारा महत्वाचा आहे. तर चला तर मग बाय बाय.